नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाटा आणि गवारची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे आणि ही भाजी ना आपण डब्यासाठी सकाळच्या नेऊ शकतो, कारण कसं आज मी ना ही भाजी तुम्हाला कुकरमध्ये करून दाखवणार आहे. कुकरमध्ये झटपट होते आणि एकदम करायला सोपी आहे आणि आपले जे घरातलं साहित्य आहे म्हणजे मसाले वगैरे वापरून आपण ही भाजी करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा गवारच्या शेंगा तर सगळ्यांनाच माहिती आहेत, पण मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, ही गवारची शेंग आहे आणि हिचे दोन्ही साईडला असं थोडंसं कट करून टाकायचं आणि हे अशी तोडून घ्यायचे हाताने, हे बघा याप्रमाणे. तर आता ही साफ करून मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे आणि यामध्ये मी ना बटाटा एक घालणार आहे, म्हणून तो असा कट करून तो पाण्यामध्ये ठेवला आहे, काळा पडू नये म्हणून. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर फोडणी मी ना कुकरमध्ये डायरेक्ट देणार आहे, म्हणजे कशी झटपट होते ही भाजी. तर इथे बघा कुकर गरम करून घेतला आणि यामध्ये साधारण मी दीड चमचाभर तेल घातलेलं आहे. आता तेल छान गरम झालं ना की यामध्ये कढीपत्ता घालूया. आता कढीपत्ता घातल्याच्या नंतर एक मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालूया यामध्ये. आणि कांदा आपल्याला एक मिनिटभर छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा आहे ना तो परतून घ्यायचा आहे. तर आता बघा कांदा आपला छान परतून झाला आहे. आता यामध्ये ना एक मोठ्या साईजचा मी टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते. टॅमॅटो थोडासा जास्त घातला ना तर ही भाजी कशी थोडी ओलसर होते आणि चवीला खूप छान लागते. तर एकदम मी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवते, बघा तुम्ही एकदा ट्राय करून नक्की तुम्हाला आवडेल. तर आता बघा कांदा आणि टॅमॅटो छान मऊ झालेला आहे. आता या आपण मसाले घालूया. तर इथे तिखट घेतलं एक चमचा, मीठ चवीनुसार, धणे जिरे पावडर पाव चमचा, हळद आणि गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. तर यामधले मसाले म्हणजे आहेत ना ते तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट वगैरे. तर आता बघा हे मसाले आणि कांदा टॅमॅटो छान तेलावरती परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता बघा आपला मसाला आहे तो परतून झाला. यामध्ये घातला बटाटा मी बारीक चिरून घेतलेला. त्यानंतर आपण यामध्ये घालूया साफ करून घेतलेली गवार. आता गवार आणि बटाटा ना छान परतून घ्यायचं तेलावरती एक मिनिटभर असं. तर हे बघा, आणि ही भाजी एकदम छान होते, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी भाजी झाली होती ती. तर आणि मी तुम्हाला इथून पुढे ना रोज एक आपली रेसिपी असणार आहे जी आपल्याला तुम्हाला म्हणजे गृहिणीला ना सकाळच्या डब्याची कशी चिंता असते की डब्याला उद्या काय द्यायचं ते, तर त्यासाठीच मी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला मी डब्यासाठी भाज्या दाखवणार आहे. तर आता बघा आपण यामध्ये ना अगदी अर्धा ग्लासभर पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर आपल्याला ही वाफेवरच शिजवायची आहे कुकरमध्ये. तर आता बघा मी झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या तीन शिट्ट्या करून मी कुकर थंड करून घेतलेला आहे. तर आता आपण भाजी चेक करूया.
तर इथे तुम्ही आता बघू शकता आपण अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं, त्याच्यामुळे कसं पाणी व्यवस्थित आपल्याला हे म्हणजे जास्त झालेलं नाही भाजीला, जेवढं पाहिजे तेवढंच आपण घातले आणि त्याच्यामुळे भाजी पण आपली छान शिजली गेले. हे बघा. आणि यामध्ये मी ना दाण्याचं कूट वगैरे घातलेलं नाही, कारण कसं आपण एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवतोय, त्याच्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता मी यामध्ये हिरवीगार छान अशी कोथिंबीर घातली आणि ती मिक्स करून घेतली. तर आजची ही गवार बटाट्याची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि धन्यवाद.